आजच्या व्हिडिओमध्ये पुढे आपण पाहणार आहोत इंटरेस्टिंग असं हार्वेस्टिंग.
हे बघा फ्रेंड्स, या कंपाऊंडवर मला गोसावळी दिसली म्हणून आली इकडे तोडायला. हे पहा, बघा. दोन हे जून झालंय. हे
पाहताय ना भोपळ्याच्या वेलाला कसा सुंदर असा आलेला आहे हा गोल भोपळा म्हणजेच कोहळा, पेठा बऱ्याच नावानं ओळखला जातो हा. हिंदीमध्ये यालाच कद्दू म्हणतात.
सकाळी इतकी थंडी होती आणि आता जसं मी हार्वेस्टिंगला चालू केलं तसं सूर्य उगवला आणि तोंडावर असं ऊन येतंय. अजून एक दिसलं इथं, हे पहा, भरपूर मिळालेली आहेत. हे बाहेरून आपोआप आलेली वेल आहेत फ्रेंड्स, आम्ही नाही लावलेली. त्यामुळे आम्हाला जेव्हा आम्ही काय भा-, भाजी बनवू हे चेक करणार की कडू आहे का काय आहे. बघा हे जून झाले, हे नाही काढत आहे, दाखवते फ्रेंड्स. हा बाहेरून आपोआप आलेला वेल आहे आणि ह्याला काय लागलंय मला तरी हे माहित नाही. कुणाला माहिती असेल तर जरूर कमेंट करा याला काय म्हणतात. हे बघा बाहेर पण झुपके लागलेत त्याचे. हे बघा, हे पहा, हे काय आहे मला जरूर सांगा. स्टार फ्रूट्स, आपले आवडते स्टार फ्रूट्स एक काढून पाहूया. बघा हे पिकलेले वाटतात मला. हे बघा फ्रेंड्स, लाल मुळे लावलेले आहेत, किती सुंदर आलेत पहा. हे बघा अजून मोठे व्हायचे तर सगळीकडे दिसतात आपल्याला. छान आलेले आहेत मुळे आपले. थंडीमुळं का कशामुळं माहिती नाही मिरच्याचं पीक कमी झालेलं आहे. हे बघा छोटे छोटेच आहेत, जास्ती नाही आहेत मिरच्या. जशा खूप लकडलेल्या आहेत तशा नाही आहेत सध्या, थोड्या थोड्या मिरच्या आहेत अशा.
फ्रेंड्स, तुम्हाला तर माहीत आहे आपल्याकडे तीन चार प्रकारच्या मिरच्या आहेत. काळ्या मिरच्या आहेत, या छोट्या मिरच्या आहेत, एक जाडसर मिरच्या आहेत आणि एक लांबलचक ही मिरच्या आहेत. पण सध्या थोडंसं ह्याचं पीक कमी झालं आहे थंडीमुळं. आणि नवीन म्हणाल तर आपण शिमला मिर्च लावलेली आहे, तीही दाखवीन जसं येतील तशा. आणि बोरं काढून घेते मस्तपैकी टप्पोरी. हे एक छोटं झाड आहे ज्याला मोठी मोठी बोरं लागली आहेत आणि छोट्या बोरांचं झाड मी तुम्हाला दाखवलंच आहे, ह्याच्यावरच आहे ते झाड. हे पहा, हे आहे शिमला मिरचीचं झाड, छोटी मिरची लागली आहे. ही आपली रेग्युलर मिरची आहे.
पहिल्यांदा असं झालं मी सगळ्या मिरच्यांच्या झाडांच्या चार चार पाच पाच मिरच्या काढून घेते, थोड्याच मिरच्या मिळतात त्यामुळं. खरं सांगू सगळ्यात आवडतं हार्वेस्टिंग माझं हे फरसबीच्या शेंगा काढणे, फ्रेंच बीन्स. इतकं मस्त वाटतं ते दृश्यच बघून असं वाटतं वाव, छान अशा फ्रेश लांब लचक कोवळ्या अशा शेंगा काढायच्या.
वाव, बघा.
हे बघा कशा झुपके लकडलेत अगदी प्रत्येक छोट्याशा ह्या वेलाला असे झुपके लागलेले आहेत. आणि एवढं वाटतंय छोटं झाड पण इतक्या शेंगा निघतायत ना, आता तुम्हाला कळेलच मी किती भरपूर अशा शेंगा काढून घेतल्या त्याच्या. आणि लगेच तुटतात बरं का, नखानं जस्ट असं खुडतीये मी, लगेच ज्या तयार झाल्या त्या पटकन हातात येतात, काही शक्ती लावायला लागत नाही, कटर नाही, काही नाही. आणि कटकट तुम्हाला आवाज येतच असेल, इतक्या त्या करकरीत आहेत अशा शेंगा. जेव्हा एकदम सुरुवातीला नवीन वेल होते तेव्हा मी त्याच्यावर कीड जरा दिसली म्हणून राख अशी सगळी भुरभुरली होती, मी व्हिडिओत दाखवला आहे तुम्हाला. आणि तेव्हापासून बघा अजिबात कीड लागलेली नाही माझ्या वेलांना, अशा सुंदर शेंगा आले. पाहताय ना फ्रेंड्स किती आपल्याला फरसबीच्या शेंगा मिळतात त्या. मी सरसकट शेंगा तोडत नाही आहे, बघून बघून प्रत्येक वेलाला ज्या तयार झाल्यात तेवढ्याच तोडतीये, त्यामुळे असं इतका वेळ लागतोय आपल्याला. अजून थोड्या शेंगा काढून मी आता थांबवणार आहे. हे नाही की शेंगा संपल्या आहेत भरपूर, पण आजच्या पुरत्या भाजीला जितक्या लागतील तेवढ्याच काढून घेते मी. परत लागेल तेव्हा ताज्या ताज्या आपल्याला तोडता येतात. प्रत्येक वेलाला असं काय ना काय तर लागलेलेच आहेत. एका भाजीची शेंग आपल्याला मिळाली. आता हे मटरचे वेल पहा, जेवढे जून झाले दाणे भरले तेवढे तेवढे काढून घेते मी या शेंगा. फरसबीच्या शेंगापेक्षा हे जरा टाईट असतात बरं का मटरच्या शेंगा तोडायला, असं इझिली नाही काढता येत, तर असं जोर लागायला लावायला लागतो. दरवेळेला जितके मिळतील ना मटरच्या शेंगा तेवढे दाणे सोलून ठेवते मी डब्यामध्ये. आणि हे बघा आता परत ह्या इथल्या आतल्या रोपांच्या ह्या मिरच्या तोडून घेते मी भराभरा. ह्या पण प्रत्येक रोपाला एक दोन तीन दोन तीन लागलेल्या आहेत. नाही नाही म्हणता म्हणता बऱ्याच प्रकारची भाजी गोळा केली आपण, प्रत्येक विविध प्रकारची. चला आता कंटाळवाणं म्हणजे तुम्हाला बघायला कंटाळवाणं काम असं पावटे तोडणी. <laughs> हे आपण शेंगा जशा भरल्यात तशा काढून घेतीये आजच्या पुरत्या. रोज या शेंगा तयार होतात, तुम्ही म्हणत असाल रोज तुम्ही तोडता का, तर नाही, जशा लागतील तशा तोडते.
चला आता वालाच्या पापडी वाल शेंगा म्हणजे चपट्या घेवड्याच्या शेंगा, त्याचा नंबर आलेला आहे. त्याही दर दिवशी या तयार होतातच, जितक्या मी काढते तितक्या नवीन येतात ह्या. पण छान आहे, काढायला भराभर होतं तोडणी ह्याची वालपापडीच्या शेंगाची. फक्त वेलातनं शोधून शोधून काढाव्या लागतात, कारण वेल पण हिरवा आणि त्या शेंगा पण हिरव्या. चला आता दुसऱ्या वेलाकडे आले मी इकडं या कोपऱ्यावर. त्यालाही भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. त्या जितक्या लागतील तेवढ्या मी आज सगळ्या तोडून घेतलेल्या आहेत. ह्या आज आतूनच काढून घेतल्या, बाहेर गेलेच नाही. एवढ्या झाल्या, बास केला आता, एवढ्या तोडल्या मी. चला आता सॅलडची तयारी करूया. गाजरं, मुळे सर्व तोडून घेऊया. गाजराला पाणी दिलंय, पण पाणी नसलं तर कोरड्या ह्याच्यात लवकर निघायला मागत नाही गाजर, गच्च बसलेलं असतंय. तर हे इझिली निघालं दोन.
Bye bye.